मंगळवार हा, मंगळवारचो माझो उपवास असता आणि बागेत इलय. रायवळ आंबे बघा कसले पिके पडलेले भेटलेत. तर यातलो एक आंबो टेस्ट करतोय. रायवळ आंबे हे नॅचरल पिकलेले आहेत, ह्याच्यात कोणतीही औषधाची फवारणी होत नाही. आणि महत्त्वाचा म्हणजे हे पूर्वीपासून आपल्या प्रादेशिक जी झाडं आहेत, प्रत्येक प्रदेशात वेगवेगळी आहेत आणि त्या प्रादेशिक झाडं म्हणतात. देशी आंबो म्हटलं आता ह्याचं एक वेगळं फ्लेवर लागतात. रायत्यासारखे पारंपरिक पदार्थ असतात ते या रायवळ आंब्याचे केले जातात. मस्त लागतात. जराशी काज हा चोखून खाण्यापेक्षा असू खाण्याचा समाधान लय भारी. कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट ह्या आंब्यान होत नाही. हापूससारखे आंबे उष्ण असतात, संकरित केली झाडं, पण ह्यो आंबो खाऊक एकदम थंड असता, तो वातावरणाशी मिळतो जुळतो असतो. त्यामुळे हे आंबे किती जरी खाल्लास तर ह्याचा कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. महत्त्वाचा म्हणजे हापूस खंयी घेतला तरी एकच चव लागता त्याची, सेम चव लागता. परंतु रायवळ आंबे एकाच कोयीचे म्हणजे पारांबीचे एकाच बागेत दोन झाडं जरी असली तरी त्या दोन झाडांची चवीत थोडं काय होईना पण फरक जाणवता आणि वेगळं आंबो खाल्ल्याचा फील येता. ज्यांका होय त्यांनी येवा गावाक, ज्यांका हापूस होय त्यांनी ऑर्डर करा. अरे आंबे काढतात माका गाडी घालती, चला जाते.